पाते यांना आहे. खरं म्हणजे अन्य अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणारे, फक्त मी एवढाच सांगेन की आरक्षणाच्या विषयातून नोकरीपासून वंचित राहिलेला सुद्धा मी आहे आणि मी या पूर्ण महाराष्ट्रातल्या कुणबी समाजाला, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुणबी बांधवांना एवढ्यासाठीच तुम्हाला धन्यवाद देईन की हा जो विषय आहे हा विषय आहे ओबीसी आरक्षणाचा, ओबीसीच्या अठरा पगड जातींचा. पण याच्यामध्ये प्राधान्याने आपण पुढाकार घेतला तो या ओबीसी मधल्या कुणबी समाजाच्या नेत्याने, म्हणून आपल्यासाठी आपण एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. अनेक राजकीय पक्ष सत्तेत आले किंवा सत्तेतून गेले, प्रत्येक जणाने आपल्यासाठी जी गणितं बांधली. आज कुणबी समाजाच्या नावाखातर खाडाखोड केलेले दाखले असतील, बदललेले दाखले असतील, या दाखल्यांचा दाखला देऊन कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणामध्ये तो घुसण्याचा प्रयत्न केला जातोय. तो जर प्रयत्न थांबवायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकजुटीने राहायला पाहिजे. ही एकजूट फक्त या मैदानावरच्या आजच्या उपोषणापुरती, मर्यादेपुरती किंवा एल्गार मोर्चापूर्वी पुरती न राहता आपण गावागावात गेल्यावर, आपल्या ग्रामपंचायतीत असेल, आपल्या गावात असेल, आपल्या वाडीत असेल, ओबीसी काय आहे हा विषय सगळ्यांनी समजावून सांगितला पाहिजे. आणि आताच नव्हे तर यापुढे सुद्धा ओबीसीच्या आरक्षणासाठी आणि आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपण कुणबी समाजाने जो पुढाकार घेतलेला आहे त्यांच्या पुढाकारात ओबीसी मधल्या सर्व अठरा पगड जातींनी एकत्र काम करूया, एवढंच तुम्हाला आवाहन करतो. आणि या भव्य अशा व्यासपीठावरती, महाराष्ट्राच्या व्यासपीठावरती मला आपण व्यक्त होण्याची
कुणी विनाकारण हुज्जतबाजी करू नका. एक तास त्यांची वाट बघू, डीसीपीशी बोलू, त्यांना आपण सांगू की बाबा ऐका रे, एक तास अजून सांगितलंय, आपण डीसीपी सांगू कोणतरी त्यांचा येऊ द्या.
हुल्लडबाजी नाही, आक्रोश.
कसं आहे एक लक्षात घ्या, त्यांना जर आपली घंटी करायची नसेल तर आपल्याला मग त्यांची घंटी हलवता येते. जशी आपण मंदिरात देवाला उठवतो त्याच पद्धतीत घंटी वाजून मग ह्यांना पण कसं उठवायचं ते बघू. पण शांत राहा, तुम्ही काहीतरी उद्रेक करून काहीतरी वेगळं मेसेज जाईल. एक आहे, आपण शांतप्रिय सर्वजण आहोत. आपण कुठल्याही पद्धतीत वेगळं करून काहीतरी दाखवून उपयोग नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुमच्या बरोबर आहे, मी पण युवकच आहे, जरी संघ अध्यक्ष असलो तरी युवकच आहे आणि माझीही युवक भूमिका असल्यामुळे आजचा हा आंदोलन आपण केलाय. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की आज एवढं असताना पोलीस प्रशासनाने खूप काही मदत होण्यासाठी बरोबर ना आपल्याला केले. त्या डीसीपीना आपल्याशी बोलू द्या, ते पण आपले ओबीसीच बांधव आहेत, लक्षात घ्या. त्यांचं म्हणणं आणि आपलं म्हणणं त्यांना सांगू. जोपर्यंत कोण येत नाही आम्ही एक तासभर इथं थांबू, नाही तर मग आम्हाला पर्याय मंत्रालयाकडे यावं लागेल. शांत बसा.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सर्वांनी, खाली बसा सर्वांनी, खाली बसा. या.